मिथुन चक्रवर्ती म्हणजेच चित्रपटसृष्टीचे लाडके मिथुनदा यांना काल या देशातला सर्वोत्कृष्ट चित्रपट क्षेत्रातील कामगिरीबद्दल दिला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आणि त्यांच्या चाहत्यांमध्ये एकच आनंदाची लाट पसरली. मिथुनदांचं खरं नाव गौरांग चक्रवर्ती असं आहे. आपल्या पदार्पणामध्येच मृगया या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. राष्ट्रीय पुरस्कार त्यांना 2 वेळा मिळाला आहे आणि फिल्मफेअरचा उत्कृष्ट अभिनेता पुरस्कार 3 वेळा मिळाला आहे. 80च्या दशकामध्ये मिथुनदांनी आपली अनोखी नृत्यशैली आणि कराटे कुंगफूचं सादरीकरण याच्या जोरावर आपला एक स्वतंत्र असा प्रेक्षकवर्ग तयार केला. डिस्को डान्स हा त्यांनीच लोकप्रिय केलेला एक प्रकार म्हणावा लागेल. मिथुनदांचं पुरस्कारासाठी हार्दिक अभिनंदन.